नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आज मी आपल्या नर्सरीमध्ये केशर आंब्याची काही रोपे लावली होती व त्यामध्ये आपण हे कुंडीमध्ये रोप लावलेलं आहे. तर ह्या रोपाला कशा प्रकारे फळ लागलेले आहे तुम्ही पाहू शकता. एक नंबर अशी क्वालिटी आलेली आहे ह्या फळाला, पाहू शकता कशी क्वालिटी आहे, अशी क्वालिटी आलेली आहे. आणि ह्या फळामध्ये असं एक सांगायचं म्हणजे की ह्याला आपण एकही स्प्रे मारलेला नाही किंवा एकही खत टाकलेलं नाही, एक रुपयासुद्धा खर्च केलेला नाही. आपण ह्या कुंडीमध्ये रोप लावल्यापासून एक 2 दिवसाखाली फक्त ह्याला नॉर्मली शेणखत टाकले, फक्त 2 दिवसाखाली. आणि तुम्ही फळाची क्वालिटी बघू शकताय, रोपही बघू शकताय. तर तुम्ही आपल्याकडून जर रोपे पाहिजे नसेल, अशी खात्रीशीर केशर आंब्याची रोपे पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकताय. Shri Tulja hi tech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, BSc agri MBA. माझा नंबर 82082211007 या नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. तसेच तुम्हाला केशर आंब्याची रोपे पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता आपल्याकडं रोपे हे कसे आहे ते. अशा पद्धतीने तुम्हाला केशर आंब्याची रोपे भेटतील. हे जे रोपे आहे ते 3 ते 4 फूट उंचीचे रोपे आहेत. त्याचं खोड तुम्ही पाहू शकता कशी खोडे आहेत ते. एकदम क्लोजमध्ये घेतो, पहा. एक नंबर अशी क्वालिटी भेटेल तुम्हाला केशर आंब्याचे. तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता रोपे पाहिजे असेल तर. सध्या आंब्याची बुकिंग चालू आहे, बुकिंग करू शकता. धन्यवाद.